नगर येथील श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते गणेश आनंदकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने वायफळ खर्चाला फाटा देत सारसनगर येथील राज्यकर्ते युवा प्रतिष्ठानच्या वतीने नगर शहरातील गोशाळेत चारा वाटप तसेच शहरात ठिकठिकाणी विविध उपक्रम राबविण्यात आले. याप्रसंगी अविभाऊ जायभाय, नितीन भाऊ जायभाय, महेश गीते, स्वप्नील वारे, ऋषिकेश गीते, धनंजय बडे, योगेश तांदळे, अनिकेत दळवी, उत्कर्ष वाबळे, विवेक वारुंगसे, विजय जायभाय, गणेश घुले, संदीप भाबड, अमोल कर्डिले, नरेश चव्हाण, सागर चौरे, सोमनाथ वायभासे, अजय जायभाय, विशाल भंडारी, सोनू शिंदे, गोविंद पवार, अमोल गोरे, किरण रोकडे, निलेश बडे, शुभम धुमाळ, ओमकार जाधव, सचिन फसले, अनुज साळवे, शिवमगर, संकेत शिंदे, श्रीकांत गवळी, संग्राम कुटे, समर्थ वारे आदी उपस्थित होते. याप्रसंगी सारसनगर येथील राज्यकर्ते युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा नेते गणेश आनंदकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
गणेश भावानंदकरच्या बड्डेनिमित्त आमचे मार्गदर्शक त्यांच्यानिमित्त आम्ही आज गोशाळेमध्ये चारा वाटप केलेलं आहे आणि नगरमध्ये अजून विविध उपक्रम केलेले आहे. त्यानिमित्त त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.